मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी मधून सरसकट आरक्षण द्या अशी प्रमुख मागणी करणारे मनोज जरांगे पाटील यांनी सगळे सोयरे या मुद्द्यावरून राज्य सरकारला पुन्हा एकदा एक महिन्याचा कालावधी देत उपोषण मागे घेतले आहे. एकीकडे हे सगळं घडत असताना दुसरीकडे मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळू नये अशी भूमिका घेत आमरण उपोषण केलेले Laxman Hake यांच्या आंदोलनामुळे राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा सामाजिक संघर्ष सुरू झाला असून या संघर्षाला राजकीय धार देखील आहे. त्यामुळे आरक्षण या कळीच्या मुद्द्यावरून राज्य सरकारची सुद्धा कोंडी झाली आहे. असे असतानाच जरांगे पाटील यांनी आता एक नवी मागणी केली आहे, ती म्हणजे जर मुस्लिमांच्या नोंदी कुणबी म्हणून निघत असतील तर राज्यातील सर्व मुस्लिमांना ओबीसीतून आरक्षण देण्यात यावं. इतकंच नाही तर सरकार मुस्लिमांना आरक्षण कसं देत नाही तेच पाहतो असा इशारा देखील जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला दिला आहे. दरम्यान जरांगेच्या या मागणीनंतर आता विविध चर्चांना उधाण आलं असून मुस्लिमांना ओबीसीतून आरक्षण देणं खरंच शक्य आहे का हा प्रश्न उपस्थित झाला आहे. आणि याचं कारण म्हणजे आरक्षण हे जाती आधारित आहे असा एक समज आहे, परंतु आरक्षणाच्या बाबतीत भारतीय राज्यघटनेत नक्की काय तरतूद करण्यात आली आहे, तसेच या बाबतीत कायदेशीर बाबी नेमक्या काय आहेत जाणून घेऊ या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहतात mahatalks. तर सगळ्यात आधी जाणून घेऊ मनोज जरांगे पाटील नेमकं काय म्हणाले होते. तर जरांगे यांनी म्हटले आहे की सरकारी नोंदी या मारवाडी, ब्राह्मण, लिंगायत आणि मुस्लिमांच्या सुद्धा निघाल्या आहेत. जर त्यांच्या नोंदी शेतकरी कुणबी म्हणून निघत असतील तर मुस्लिमांना सुद्धा ओबीसीतून आरक्षण दिलं पाहिजे, त्यांच्यावर अन्याय होता कामा नये असं बोलत असताना जरांगे यांनी पाशा पटेल यांचं सुद्धा कुणबी नोंद निघाली आहे असं उदाहरण दिलं आहे. त्यामुळे भारतात मुस्लिमांचा ओबीसी मध्ये समावेश कसा झाला असा प्रश्न पडतो. खरं तर भारतात मुस्लिम समाजाला मिळणारे आरक्षण हे धर्म किंवा जातीच्या आधारावर नसून ते मागासवर्ग या आधारावर देण्यात आले आहे. राज्यघटनेच्या कलम 16(2) आणि 16(4) मध्ये असणाऱ्या तरतुदीनुसार देशातील कोणत्याही नागरिकांची धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान किंवा त्यापैकी कोणत्याही कारणास्तव अपात्र किंवा भेदभाव करता येणार नाही. तसेच राज्याच्या अंतर्गत सेवामध्ये पुरेसे प्रतिनिधित्व नसलेल्या कोणत्याही मागासवर्गीय नागरिकांना नियुक्त्या आणि पदांच्या आरक्षणासाठी कोणतीही तरतूद करण्यापासून या कलमातील कोणतीही गोष्ट राज्याला प्रतिबंध करणार नाही अशी तरतूद आहे. त्याचप्रमाणे मुस्लिम आरक्षणाच्या बाबतीत दुसरा संदर्भ द्यायचा झाला तर 1975 सालच्या केरळ राज्य विरुद्ध NS Thomas यांच्या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने जो महत्त्वपूर्ण निकाल दिला होता त्या निकालानंतर आरक्षण हे राज्यघटनेतील कलम 15(1) आणि 16(1) मधील समानता किंवा गैरभेदभाव याला अपवाद नसून समानतेचा विस्तार म्हणून मानले जाते. त्यामुळे जर एखादा धार्मिक, वांशिक किंवा जातीय गट कमकुवत वर्ग म्हणून नोंदवला गेला असेल किंवा मागासवर्गीय असेल तर तो विशेष तरतुदीचा हकदार आहे.
या तरतुदीनुसार जर केंद्र सरकारला एखादा वर्ग मागास आहे असं वाटत असेल तर त्या मागास वर्गाला समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी योग्य ते आरक्षण देता येते. तसेच ओबीसी आरक्षण देणाऱ्या मंडल आयोगाने देखील ओबीसींच्या यादीत अनेक मुस्लिम मागास प्रवर्गांचा समावेश केला आहे. तसेच कोणत्याही परिस्थितीत आरक्षण हे 50% पेक्षा जास्त असू नये असा महत्त्वाचा निर्णय देणाऱ्या 1992 सालच्या इंदिरा साहनी खटल्यामध्ये देखील सर्वोच्च न्यायालयाने असं नमूद केलं आहे की कोणताही सामाजिक समूह त्याची ओळखीची चिन्हे काहीही असो, इतरांप्रमाणे समान निकषानुसार मागासलेले आढळल्यास त्यांना देखील मागासवर्गीय म्हणून आरक्षण देण्याचा अधिकार असेल. आणि या आधारावरच मुस्लिम समाजातील मागासवर्गीय नागरिकांना देखील ओबीसी मधून आरक्षण मिळू शकते. त्यामुळे केंद्र आणि राज्य पातळीवर मुस्लिमांमधील अनेक जातींना ओबीसी आरक्षण दिले जाते. त्यानुसार केंद्राच्या ओबीसी यादीत कॅटेगरी 1 आणि 2A मध्ये मुस्लिमांच्या 36 जातींचा समावेश आहे. परंतु ज्या कुटुंबांची वार्षिक कमाई ही 8 लाखांहून अधिक आहे त्यांना क्रिमिलेयर मानलं जात असून त्यांना आरक्षण मिळत नाही, मग भलेही त्यांची जात मागासवर्गीय प्रवर्गात येत असेल. तर 2006च्या सच्चर कमिटीच्या रिपोर्टनुसार मुस्लिम समाज हा हिंदू ओबीसीहून अधिक मागासवर्गीय आहे असा अहवाल देण्यात आला असून हिंदूंमध्ये मागासवर्गीय आणि दलितांना जो आरक्षणाचा लाभ मिळतो तो मुस्लिमांना मिळत नाही असं या कमिटीनं आपल्या रिपोर्टमध्ये म्हटलं आहे. तसेच 2009 मध्ये निवृत्त न्यायाधीश रंगनाथ मिश्रा यांच्या कमिटीनं मुस्लिमांना आरक्षण देण्याची शिफारस केली होती. यामध्ये अल्पसंख्याकांना 15% आरक्षण देण्याची शिफारस करण्यात आली होती. यातील 10% आरक्षण हे मुस्लिम वर्गाला तर इतर 5% आरक्षण हे अल्पसंख्याकांना देण्यात यावं असं म्हटलं होतं. आणि त्यानुसार सध्या भारतात अनेक राज्य आहेत जिथं मुस्लिमांना ओबीसी मधून आरक्षण देण्यात आले आहे. यामध्ये केरळमध्ये ओबीसींना सर्वाधिक 30% आरक्षण आहे. यातील काही कोटा हा मुस्लिमांचा आहे. या ठिकाणी मुस्लिमांना नोकरीत 8 आणि उच्च शिक्षणात 10% आरक्षण मिळते. तामिळनाडूतही मुस्लिमांना आरक्षण देण्यात आले आहे. इथं मागासवर्गीय मुस्लिमांना 3.5% आरक्षण देण्यात आले आहे. तर बिहारमध्ये देखील काही मुस्लिम जातींचा ओबीसीत समावेश करण्यात आला आहे. कर्नाटकात ओबीसींना 32% आरक्षण असून त्यात 4% आरक्षण हे सर्व मुस्लिमांना आहे. तर महाराष्ट्रामध्ये मुस्लिम समाजाने ओबीसी मधून 5% आरक्षणाची मागणी केली आहे. खरं तर मुस्लिमांना आरक्षण देण्यात घटनात्मक किंवा कायदेशीर कोणतीच अडचण नाही, तरीही त्यांना आरक्षण नाकारले जाते आणि याचं कारण म्हणजे ओबीसी मधील इतर जातीवर यामुळे अन्याय होईल. परंतु भारतीय संविधानातील तरतुदीनुसार सगळ्यांना समान अधिकार आहे, त्यामुळे धर्माच्या आधारे आरक्षणाची तरतूद नाही. जर कुठलाही प्रवर्ग मागास असेल तर त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आरक्षण दिले जाऊ शकते. मुस्लिमांच्या जातीचा वेगळा कुठलाही असा डेटा नाही, परंतु जर कुणी धर्मांतर केले असेल तर त्याला आरक्षणाचा लाभ मिळावा का नाही याबाबत सध्या सुप्रीम कोर्टात प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. दरम्यान जरांगेंच्या या मागणीनंतर मंत्री छगन भुजबळ यांनी जरांगेंचा अभ्यास कमी आहे, त्यांनी आधी पूर्ण अभ्यास करावा आणि मग मागणी करावी, कारण मुस्लिम समाजाला 25 वर्षापूर्वीच ओबीसीतून आरक्षण दिले आहे असं स्पष्ट केलं आहे. त्यामुळे मुस्लिम समाजाला ओबीसी आरक्षण मिळू शकते का या प्रश्नाचे कायदेशीर आणि संविधानिक तरतुदीनुसार येणारे उत्तर हो असेच आहे. दरम्यान आरक्षणासंदर्भातील हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या mahatalks यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा.